आपल्याला समोर जे भरभक्कम बुरुज दिसत आहे, त्या बुरुजाच्याच पाठीमागे आहे नाणे दरवाजा आणि या नाणे दरवाजाजवळ जाण्यासाठी नागमोडे वळणे पार करत जावे लागते. नाणे दरवाजाकडे जात असतानाच आपल्याला मध्येच हा चुन्याचा घाणा दिसतो, ज्याचा उपयोग गडावरील बांधकामासाठी केला जात होता. छत्रपती शिवाजी महाराज आणि अनेक मानकरांच्या पालख्या याच नाणे दरवाजामार्गे येत जात असत. त्याचबरोबर शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी ब्रिटिश अधिकारी हेनरी ऑक्झेंटन हा याच नाणे दरवाजामार्गे किल्ले रायगडावर गेलेला होता आणि असे त्याने त्याच्या डायरीमध्ये नमूद केलेले आहे. यावेळच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी चित्त दरवाजामार्गे प्रवेश बंद केलेला होता आणि आम्हाला या नाणे दरवाजामार्गे जाण्यास सांगितले होते. तर दुर्ग दुर्गेश्वर रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळा याबद्दलचा पूर्ण व्हिडिओ आपला यूट्यूब चॅनल trekgrylls यावर टाकलेला आहे, तर येथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा.